तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
नमस्कार मंडळी, नुकताच करमाळा येथील सुरताल संगीत विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब नरारे यांना सोलापूर येथील शिवस्मारकावर रोटरी क्लब ऑफ सोलापूर हार्मोनीच्या वतीने रोटरी गायडिंग लाईट पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सन्मान सोहळ्यात जिल्ह्यातील अनेक आर्ट ऑफ लिव्हिंग शिक्षकांना देखील पुरस्कार देण्यात आला. करमाळा तालुक्यातून प्राचार्य नरारे यांची कर्मशीलता, सामाजिक बांधिलकी, योग, ध्यानधारणा, आरोग्य मार्गदर्शनासोबतच देशप्रेम जोपासण्यासाठी त्यांनी सातत्याने केलेल्या योगदानासाठी ही निवड झाली. या पुरस्कारातून त्यांना मानपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. सन्मान सोहळा प्रमुख अतिथी व्ही एम मेडिकल कॉलेज सोलापूरचे dean doctor Ritwik Jaykar, professor doctor Nitin Bhoge तसेच रोटरीचे अधिकारी आणि कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्राचार्य नरारे यांना या यशासाठी सर्व सर्व स्तरातून अभिषेक आणि कौतुक करण्यात येत आहे. त्यांच्या या कार्यामुळे करमाळा व परिसरातील लोकांना समाज कल्याणासाठी मोठा फायदा होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा सन्मान सरांचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. मी हेमंत कुमार केळकर, अविनाश जोशी सह करमाळा.
ती समर्थ लेखणी रे, शब्दांच्या सागरात तळ गवसते. प्रत्येक मनोभाव ती ओळखते, तुझ्या माझ्या सत्यालाच संजीवनी दे.